अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. उद्या आहे एकोणावीस ऑगस्ट आणि या दिवशी आलेल्या आहेत श्रावण महिन्यातील तिसरा श्रावणी सोमवार. तिसऱ्या श्रावणी सोमवारी अनेक चांगले योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. या दिवशी श्रावण पौर्णिमा आहे. श्रावण पौर्णिमा ही आपण नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन म्हणून साजरी करत असतो. देशभरात रक्षाबंधनाचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी विशेष म्हणजे रक्षाबंधनाला तिसरा श्रावण सोमवार जो आहे तर तो आलेला आहे आणि त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढल्याचे सांगितले जाते. आणि म्हणूनच या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवलिंगावरती हे एक फळ अर्पण करायचं आहे. हे फळ अर्पण केल्याने फक्त चोवीस तासातच आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. सर्व आर्थिक समस्या ह्या नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. घरामध्ये एकोपा हा कायम टिकून राहील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही घरीही करू शकतात आणि मंदिरामध्ये सुद्धा करू शकतात. परंतु मी सांगेल की तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये सकारात्मकता जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि अशा वेळी आपण तिथे हा उपाय जर केला तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. परंतु ज्या लोकांना अगदीच शक्य नाही, मंदिर जवळ नाहीत, तर त्यांनी हा उपाय घरी केला तरीसुद्धा चालेल. परंतु घरी हा उपाय तुम्ही करणार असेल तर तुमच्या घरी महादेवांचं शिवलिंग जे आहे तर ते असायला हवं, तरच हा उपाय तुम्हाला घरी करता येईल. किंवा तुम्ही मातीचं शिवलिंग बनवून तिथे हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये सर्व काही सुरळीत चालू असतं, सर्व काही चांगलं असतं, परंतु अचानक घरामध्ये हळूहळू वाद व्हायला सुरुवात होते, जसे की भांडणं व्हायला सुरुवात होते. मग ही भांडणं नवरा बायकोची असेल, आईची मुलांची असेल किंवा सासू सुनेची असेल, तर सतत हे वाद व्हायला सुरुवात होते आणि या वादामुळे घरामध्ये बघा सुख शांती टिकून राहत नाही. सतत भांडणे, कलह होत असतो आणि त्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा स्थिर राहत नाही.
आणि यानंतर ना हळूहळू घरामध्ये पैशांच्या अडचणी यायला लागतात. यानंतर कर्ज वाढत जातं, आर्थिक समस्या यायला लागतात, आलेला पैसा टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा निघून जातो, कुटुंबामध्ये सुद्धा एकोपा राहत नाही, तसेच कुटुंबाची प्रगतीसुद्धा होत नाही. तर या समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही आवर्जून हा उपाय उद्या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी करून पहा. हा उपाय जर तुम्ही केला तर शंभर टक्के तुमच्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत ना त्या दूर होतील. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, आपली नित्यकर्म जे आहेत तर ती आवरून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा ही आपल्याला न चुकता करायची आहे. कारण जेव्हा आपले देवघरातले जे देव असतात, जेव्हा आपण त्यांची पूजा करतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असतं. आपले उपाय जे आहेत तर ते खूप कारगर ठरत असतात. म्हणून घरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आणि यानंतर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये किंवा घरी केला तरी चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय मंदिरामध्ये कसा करायचा ते तुम्हाला सर्वप्रथम सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर ना एक चमचाभर कच्चं दूध, त्याचबरोबर एक चमचाभर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर काहीच हरकत नाही, फक्त तुम्ही कच्चं दूध त्या पाण्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे. सोबतच तुमच्याकडे बेलफळ असेल तर तेही तुम्ही घेऊ शकतात, पांढरी फुलं घेऊ शकतात. आणि याचबरोबर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं फळ जे आहे तर ते म्हणजे डाळिंब. तर आपल्याला एक डाळिंबाचं फळ जे आहे तर ते घ्यायचं आहे. डाळिंबाचं फळ घेताना ते चांगलं घ्यायचं आहे, कुठेही काळं पडलेलं किंवा खराब झालेलं सडलेलं असं घेऊ नका, याचं फळसुद्धा तसंच मिळत असतं. म्हणून एक चांगलं असं अख्खं डाळिंब जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला बेलपान जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं तुम्ही घेऊन गेलेली असेल तर ती अर्पण करायची आहेत. तसेच उद्या शिवामूठ जे आहे तर ते हिरवे मूग आहेत, म्हणून तुम्हाला शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून हिरवे मूग सुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर हे फळ जे आहे तर ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय हा प्रभावी मंत्र जो आहे तर महादेवांचा हा म्हणायचा आहे. आणि यानंतर ना आपल्या कुटुंबामध्ये जी काही अडचण असेल, जी काही आर्थिक समस्या असेल, पैसा येतोय परंतु टिकत नाही किंवा आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जातो, घरामध्ये सतत वाद होत आहे, सासू सुनेचा पटत नाही किंवा नवरा बायकोंचे सतत भांडणं होतात, यामुळे घरामध्ये सुख शांती नाही, जी काही तुमची इच्छा असेल तर तुम्हाला मनोमन व्यक्त करायची.
आणि ते फळ जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फळ अर्पण केल्यानंतर ना पुन्हा एकदा महादेवांना तुम्ही जी काही इच्छा मागितलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचं. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये असे देवदेवता आहेत, त्यांना प्रिय असणारी फुलं आणि फळं जी आहेत तर ती वेगवेगळी आहेत. त्यामध्ये डाळिंब हे एक फळ आहे, हे महादेवांना अतिशय प्रिय आहेत. ज्या प्रकारे डाळिंबामधले जे दाणे जे असतात तर ते एकमेकांना चिकटून असतात आणि जर आपण हे फळ जर शिवलिंगावरती अर्पण केलं तर आपलं कुटुंबसुद्धा एकमेकांना अशाच पद्धतीने धरून राहतं आणि याच पद्धतीने कुटुंब जे आहे तर ते पुढं जात असतं. घरामध्ये डाळिंबाचं फळ नेहमी ठेवणं किंवा डाळिंबाचं एखादं झाड लावणं हे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा या डाळिंबाचे फळाचे खूप विशेष महत्त्व जे आहे तर ते सांगितलेले आहे. आणि असं म्हणतात की जर आपण सोमवारच्या दिवशी हे फळ महादेवांना अर्पण केलं तर आपली आर्थिक समस्या जी आहेत म्हणजे पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कायमच्या दूर होतात. तसेच व्यक्तीच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या देखील नष्ट होतात. म्हणून जर तुमची स्वतःचीही एखादी इच्छा असेल, एखादी नोकरी प्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल किंवा कोणतं महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होण्याबद्दल असेल तर तुम्ही हे फळ अर्पण करताना तुमच्या मनातील कठीणातील कठीण जी काही इच्छा असेल ती देखील तुम्ही व्यक्त करू शकता. असं म्हणतात की जो व्यक्ती हे फळ अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा या मनोकामना पूर्ण होतात. डाळिंबाचं झाड हे आपल्या घरापाशी लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी डाळिंबाच्या रोपामध्ये वास करतात आणि म्हणून हे फळ जर आपण महादेवांना अर्पण केलं तर आर्थिक समस्येपासून आपल्याला मुक्ती मिळून आर्थिक लाभ जो आहे तर तो मिळतो. जर तुम्ही हा उपाय घरी करणार असेल तर अगदी याच पद्धतीने तुम्हाला हा उपाय घरी करायचा आहे. घरी तुम्ही हे फळ अर्पण केलेलं असेल तर हे फळ दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलून सर्वांनी घरामध्ये प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे आणि मंदिरामध्ये हे फळ आपण अर्पण करणार आहे त्यावेळी तिथे असणारी पुजारी जे आहेत तर ते फळ घरी घेऊन जातात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.